आपण इथे उपस्थित असलेल्या सर्व महान अनुभवांनो, आपल्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आपण या मोठ्या यज्ञात सहभागी झालात त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. माझे पिता ब्रह्मदेव तथा माझे कुलदैवत विष्णुदेव आणि आपण उपस्थित सर्व महान अनुभव यांच्या चरणी माझा कोटी कोटी प्रणाम. महान अनुभवानो, मी मी प्रजापती दक्ष या ब्रह्मांडातील सर्वश्रेष्ठ यज्ञ करायला जात आहे. हे यज्ञ त्या त्या यज्ञाची प्रतिकृती असेल ज्याचा आरंभ ब्रह्मदेव तथा विष्णुदेव यांनी सृष्टीच्या सृजनासाठी केला होता. हे यज्ञ हे यज्ञ एवढे मोठे आहे की या यज्ञात सहभागी झालेल्या सर्व महान अनुभवांनो, आपल्याला यथाचित मनवांचित फलप्राप्ती होईल. तथा तथा हे यज्ञ या आधी कधी झाले नाही आणि यापुढेही होणार नाही.
प्रजापती दक्ष, आपण महादेवांना निमंत्रण दिलं नाही, मग आपले यज्ञ कसं काय पूर्ण होऊ शकते? आपला आचारसंहिता, नियम याचा मतभेद आम्ही मुलीत करत नाही, परंतु परंतु आम्हाला महादेवानेच आपल्या आमंत्रणाचा सन्मानित राहण्यास आदेश दिला आहे.
<laughs> कोण कोण आहे तुमचे शिव? या उपस्थित असलेल्या सर्व महान अनुभवांमधल्या कोणत्या श्रेणीत येतात तुमचे महादेव? देव, दानव, सूर, असुर, कोण आहे तुमचे शिव?
देवादिदेव महादेव साक्षात ईश्वरच आहे ते.
<laughs> अवश्य असतील, किंतु ते आपल्या अज्ञानापुरते, माझ्यासाठी कोण काहीच नाही. आणि हा तो वैरागी काय बिघडवणार आहे माझं? पाखंडी मूर्ख.
सावधान प्रजापती दक्ष, सावधान. जर असे असेल तर एक प्रजापती दक्ष, मी भोलेनाथाला शिष्य सदस्य आहे, आपला श्राप देतो. जा, जोपर्यंत आपण भोलेनाथांना शरण जात नाही तोपर्यंत आपला यज्ञ कधीच पूर्ण होणार नाही आणि आदिदेव या यज्ञामध्ये कधीच सहवास लेणार नाही. हा माझा श्राप आहे तुला, हा माझा श्राप आहे तुला, हा माझा श्राप आहे तुला.
या यज्ञात जे विघ्न होते ते दूर झाले. चला यज्ञाला सुरुवात करूया. चला.
ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा.
ओम भट स्वाहा. ओम भट स्वाहा. ओम भट स्वाहा. प्रणाम पिताश्री. बघा, मी आले. आपण मला आमंत्रित केलं नाही तरी मी आपल्या प्रेमापोटी आले. माझ्या विना यज्ञ सुरू करणार होता?
कोण कोण आहे रे तिकडे? शोध लावा. माझ्या आज्ञेचं उल्लंघन कुणी केलं? माझी आज्ञा होती, विना निमंत्रण या यज्ञात कोणीही येऊ शकत नाही.
नाही नाही पिताजी, त्यांनी तुमचा कोणताच अपमान केला नाही. आपलं हित थांबवण्याचा हा माझा शेवटचा प्रयत्न आहे.
वारंवार पिताजी म्हणून अपमान करू नकोस कन्या.
यज्ञात उपस्थित असलेल्या महान अनुभावानो, माझ्या पित्याच्या बोलण्याचा मनाला राग मानू नका. कारण कारण माझे पिताजी माझ्यावर क्रोधित आहेत. कोण पिता आपल्या मुलीवर क्रोधित होत नाही? कारण त्यांच्या इच्छेविरुद्ध जाऊन मी विवाह केला, किंतु मी त्यांची मुलगी आहे. त्यांचा हात राग पाहून समज आहे की माझ्यावर किती प्रेम करतात. पण पिताजी, माझ्या येण्याने तुमच्या यज्ञात बाधा झाली असली तर क्षमा क्षमा असावी. माझ्या भोलेनाथांनी मला आधीच सांगितलं होतं, यज्ञात सहभाग घेतलास तर तुझा अहित तथा तुझा अपमान होईल. परंतु परंतु मी त्यांचं ऐकलं नाही. चूक झाली माझी.
थांब सती. सती, त्या भिक्षा मागून खाणाऱ्या भिक्षुकडे चांगलं तर पूर्ण कला शिकली, भीक मागायची. आज आज चाकर, आज काळ आणि महाकाळ माझे चाकर आहे आणि आज आज तर विष्णू.